व्यासपीठ आणि व्यासपीठावर जमलेले सर्व मान्यवर, या महाराष्ट्राचा राज्यावर गोंधळ छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, माता रमाबाई, माता भीमाबाई, APJ Abdul Kalam यासारख्या सर्व महामानवांना, युगपुरुषांना, युगनायकांना त्रिवार वंदन करून या ठिकाणी आज या ठिकाणी आपण ज्या निमित्ताने जमलो आहोत ते महाविकास आघाडीची माननीय श्री लोकनेते निलेशजी लंके साहेब यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी तुम्ही आम्ही सर्वजण जमलो आहोत. आणि या सभेकरता थोड्याच वेळामध्ये माननीय श्री रोहितदादा पवार, यशवंतजी गोसावी सर्व, रोहित आराध पाटील व प्रभावीताई गोगरे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तर देखील मित्रांनो, आज या ठिकाणी तुमच्या समोर मी ज्या कारणाकरता उपस्थित आहे ते माननीय श्री लोकनेते आमदार निलेशजी लंके साहेब. खऱ्या अर्थाने या ठिकाणी गर्दीला प्रत्येक सर्वसामान्य गोरगरीब गोरी मात्र माणसाला माहिती आहे की लोकनेते आमदार निलेश लंके कोण आहे. अरे कोण आहे निलेश लंके? ज्या वेळेस कोरोनासारख्या भयंकर आजारामुळे तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसावरती आघात आला होता, त्यावेळेस सगळ्या मोठमोठ्या पुढाऱ्यांनी, मोठमोठ्या नेत्यांनी घराचा दरवाजा बंद करून घेतला होता. पण याच काळामध्ये बाळाने या ठिकाणी पारनेर तालुक्यामध्ये माननीय श्री लोकनेते आमदार निलेशजी लंके साहेब तुमच्या आमच्या करता कोविड सेंटर उभा केलं आणि सर्वसामान्य माणसाला न्याय दिला. खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगून जाईल, कोरोनासारखा महामारी असेल, त्यानंतर महाराष्ट्रातील कांद्याचा प्रश्न असेल, आपल्या करंजी पाथर्डी महामार्गाचा प्रश्न असेल, यापेक्षा अनेक अनेक काम लोकनेते आमदार निलेश लंके साहेबांनी केले. अरे कामं तर प्रत्येक नेता करेल, प्रत्येक पुढारी करेल, पण याच्याही पलीकडे सांगून जाईल की या बोधेगाव नगरीमध्ये लोकनेते आमदार निलेश लंके यांचा काहीही संबंध नसताना गेल्या 1, 2, 3 वर्षापासून लोकनेते आमदार निलेश लंके साहेब एका चकलीच्या उद्घाटनाला देखील या ठिकाणी उपस्थित झाले होते. मी विरोधकाला सांगून जाईन बांधवांनो, मी विरोधकाला सांगून जाईन की कधीतरी या ठिकाणी या बोधेगाव नगरीमध्ये आपले माजी खासदार आल्याच्या नंतर सर्वसामान्याच्या घरात कधी गेले का? अरे खरं गरीब कुटुंबामध्ये जाऊन कधी हात जोडलाय का? अरे आज मतदान आल्याच्या नंतर, इलेक्शन आल्याच्या नंतर तुमच्या आमच्या घरामध्ये पैशाचे बंडल फेकले जातील, पण ऐका बरं का, हे आज फेकलेले पैशाचे बंडल भविष्यात तुमच्या कामाला येणार नाही. म्हणून तुमच्या आमच्या प्रत्येकाकरता आज लोकनेते आमदार निलेश लंके साहेब यांच्यावर गरज आहे. तुम्हाला एवढं तळतळून हळूहळू सांगण्याचं कारण आहे की गेल्या 5-6 वर्षापासून माननीय लोकनेते निलेश लंके साहेब यांच्याशी माझा घरच्यासारखा संबंध आहे. एका लहान भावाप्रमाणे या माणसाने मला जीव लावला. मी एक सर्वसामान्य कुटुंबातील पोरग, माझी खरं जर पाहायला गेलं तर एक वेळची खायची पंचायत, पण या माणसाने मला एवढं काय भरभरून प्रेम दिलं, भरभरून आशीर्वाद दिले की आळंदी यासारख्या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये माझं चांगल्या अशा प्रकारचं नामकरण खऱ्या अर्थाने लोकनेते आमदार निलेश लंके साहेबांमुळे झालं. मग लोकनेते आमदार निलेश लंके साहेब यांच्यासोबत मी फिरत असताना बऱ्याचशा लोकांनी मला टार्गेट केले, बऱ्याचशा लोकांनी मला त्रास देण्याचा प्रयत्न केला. आता पाठीमागच्या काळामध्ये एक मिटिंग घेण्यात आली बरं का, लोकांनी मला त्रास देण्याचा प्रयत्न केला. आता पाठीमागच्या काळामध्ये एक मिटिंग घेण्यात आली बरं का, आणि त्या मिटिंग मध्ये मला बोलावण्यात आलं आणि मला सांगितलं की तुम्ही वारकरी संप्रदायाचे माणसं, तुम्ही धर्माचा प्रचार केला पाहिजे, तुम्ही भाजप सोबत राहिले पाहिजे. अरे भाजप म्हणजे फक्त हिंदू धर्म नाही, एका कुणाच्या बापाची मालमत्ता नाही. भाजपाचा प्रचार फक्त हिंदू धर्मासाठी कुणी सांगू शकत नाही, म्हणून सांगून जाईल मित्रांनो तुम्हाला. मग भाजप म्हणलं की हिंदू धर्म आला, महाविकास आघाडी म्हटलं की मुसलमान आले. अरे असं कधीच होऊ शकत नाही, सांगून जाईल तुम्हाला. या भाजपवाल्या लोकांनी तुमच्या आमच्यामध्ये वाद लावले, तुमच्या आमच्यामध्ये भांडण लावले. आज या ठिकाणी जो कृष्णा कुऱ्हे छाती ठोकपणे बोधेगावमध्ये उभा आहे, याला कारण फक्त बोधेगावातील मुसलमानाचे पोर आहेत. या मुस्लिम बांधवाच्या पोराने मला स्वतःच्या भावासारखा जीव लावला, लहान भावासारखा जीव लावला. ज्यावेळेस माझं लग्न होतं, लग्नाच्या वेळेस माझ्याकडे कपड्याला पैसे नव्हते, त्यावेळेस या ठिकाणी बसलेल्या शाहरुख शेख नावाच्या पोराने मला 10,000 रुपये दिले. आणि तुम्ही काय सांगता की हिंदू धर्मामध्ये वाद लावण्याच्या गोष्टी? मित्रांनो, म्हणून तुम्हाला सांगून जाईल, काही करा अथवा नका करू, जाती धर्माचा विचार करू नका, तुमच्या आमच्या हिताचा विचार करा मित्रांनो. आणि तुमच्या आमच्या हिताचा विचार करत असताना तुमच्या आमच्या हक्काचा माणूस कोण आहे, तुमच्या आमच्याकरता लढणारा माणूस कोण आहे, तर ते म्हणजे फक्त आणि फक्त लोकनेते आमदार निलेश लंके साहेब आहे. कारण की एका सर्वसामान्य कुटुंबातील माणसाला माहिती असतं की गोरगरिबाची हळहळ काय. अरे ज्या माणसाच्या बापदाद्याकडे कॉलेज आहे, शाळा आहे, दवाखाना आहे, अरे त्याला काय माहिती की शाळेमध्ये कॉलेजमध्ये फी भरण्याकरता किती कष्ट घ्यावे लागतात, फी भरत असताना आपल्या लेकराच्या बापाला किती त्रास होतो. अरे मान्य आहे तुमचं कॉलेज आहे, तुमच्या शाळा आहेत, तुमचा दवाखाना आहे, पण या ठिकाणी बसलेल्या एखाद्या माणसाने मला सांगावं की सुजय विखे यांच्या कॉलेजमध्ये तुम्हाला मोफत ऍडमिशन भेटलं. अरे लाखाने पैसे घेणारे माणसं तुम्ही, तुम्ही काय या सर्वसामान्य माणसाला न्याय देणार, तुम्ही काय या गोरगरिबाला न्याय देणार? म्हणून या ठिकाणी बसल्या प्रत्येक माणसाला मी तळतळ करून सांगतो, हळहळ करून सांगतो, दादा हो मतदान तुम्ही करणार आहात याच्यामध्ये काही एक शंका नाही. मतदान तुम्ही प्रत्येक जण तुतारीला करणार, त्यामध्ये काही शंका नाही. पण या ठिकाणी बसलेल्या प्रत्येक माणसाने आपल्या घरी गेल्याच्या नंतर आपल्या गावामधल्या प्रत्येक माणसाला समजून सांगायचं. जो माणूस धर्माच्या गोष्टी सांगतो, जो माणूस विरोधकाच्या बाता मारतो, त्याला जाऊन सांगायचं, बाबा एक सर्वसामान्याचं लेकरू सर्वसामान्य माणसाच्या कामाला येत असतं. धनदांडग्या बापाचं पोरगं तुमच्या आमच्याकडे कधी वळून बघत नसतं. एकदा जोरदार सर्वांनी गर्जना करायची. मी म्हणन रामकृष्ण हरी, तुम्ही म्हणायचं वाच रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा करून विनंती करतो, माननीय श्री लोकनेते निलेशजी लंके साहेब यांच्याकडे लक्ष द्या, सहकार्य करा व तुतारी वाजवणारा माणूस या ठिकाणचं 2 नंबरचं चिन्ह दाबून लोकनेत्यांना भरपूर अशा प्रकारचं मतदान करून सहकार्य करा. याच ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी. धन्यवाद.